नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत कुकिंगचा व्हिडिओ आणि मी आज बनवणार आहे रव्याची उत्तप्पे आणि त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत ते पहा. एकदम छान बनतात, जाळीदार. त्याच्यात थोडासा आपण बेकिंग सोडा वगैरे टाकणार आहे, त्यामुळे छान बनणार आहे. तर तुम्ही पहा, इथं मी आता काय केलेलं आहे, दोन वाटी रवा घेतलेला आहे. रवा एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यात म्हणजे बारीक असला तरी चालेल, जाडा असला तरी चालेल, कारण आपण नंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणारच आहोत, त्यामुळे बारीक घ्या मोठा घ्या, पण स्वच्छ करून घ्यायचा आहे. काही काही वेळेस आळ्या निघतात, त्यामुळे स्वच्छ करा एकदम. आणि त्याच्यानंतर दोन वाटी इथं रवा घेतलेला आहे मी पातेल्यात आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात दही ॲड करणार आहे. दही टाकायचं आहे आपल्याला आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं एकदम, म्हणजे रवा पूर्ण आपला याच्यात भिजला पाहिजे दह्यात. त्याच्यात काहीच ॲड नाही करायचं दुसरं, फक्त त-, रवा आणि दही ॲड करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यात नंतरून थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पहा, मी इथे अर्धा चमचाच मीठ घेतलेला आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याला परत मिठाला आपल्याला काय करायचं आहे, छान त्याच्यात कालवून घ्यायचं आहे. थोडंसं दही माझ्याकडून कमी पडले, थोडंसं आपल्याला भिजायला दहा पंधरा मिनटं आपण याला भिजवणार आहोत, त्यामुळं त्याच्यामध्ये दही थोडंसं जास्त टाकायचं आहे. नंतर ते सोकून घेतो आपला रवा दह्याला, त्याच्यामध्येच भिजणार आहोत दहा पंधरा मिनटं आपण याला. तर आता आपण काय करूयात, दहा पंधरा मिनटं याला भिजायला ठेवूयात. तोपर्यंत तुम्ही थोडंसं तुमचं काहीतरी काम असेल ते करा आणि चला भिजून ठेवूया. तोपर्यंत मी आरवला आणायला जाते शाळेत आणि आल्याच्या नंतर त्याला गरम गरम बनवून देते, जेणेकरून त्याला खूप आवडतात ते मी त्या दिवशी बनवलेले, तर आवडलेले त्याला. आज पण म्हटलं थोडंसं बनवा आणि तुम्हाला पण शेअर करावी रेसिपी, जे जेणेकरून तुमच्या मुलांनाही तुम्हाला देता येईल आणि झटपट होणार आहे दहा पंधरा मिनटं. त्याला काय करायचं आहे, दहा मिनटं आपण झाकून ठेवायचे, चांगला भिजन तोपर्यंत रवा आपला. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही राहिलं, आपलं प्रमाणात हे झालेलं आहे. आता दहा मिनटं याला झाकून ठेवूयात. आता पहा, दहा दहा पंधरा मिनटं याला झालेले आहेत आणि रवा पण चांगला आपला भिजलेला आहे. आता आपण काय करूया, त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. थोडंसं आपण पाणी टाकायचं आहे जेव्हा आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत तेव्हा. पहा, आता मिक्सरमधून बारीक केल्याच्या नंतर असं पीठ होणार आहे आपलं, जसं आपण इडलीला पीठ करतो किंवा डोशाला पीठ करतो ना, तसंच पीठ होणार आहे. आणि आता याच्यात काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला मीठ जर कमी वाटत असलं तर मीठ तुम्ही टाकून घ्या आणि खाता सोडा टाकायचा आपल्याला. खाता सोडा आता पहा मी एवढा घेतलेला आहे, अर्धा चमचा. अर्धा चमचा टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं, चांगला खाता सोडा त्याच्यात म्हणजे मिक्स करून घ्यायचा आहे, कारण खाता सोड्याच्या गाठी होत असतात, तर मग त्या गाठी होऊन द्यायच्या नाही, तर चांगला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे तो खाता सोडा आणि लगेच करून घ्यायचं आहे. जर मीठ कमी असेल तर मीठ टाका, थोडंसं चाखून पहा, नाहीतर तुमचे डोसे होतील थोडेसे बेचव होतील, तर थोडंसं मीठ तुम्ही टाकून घ्या जर कमी वाटत असेल तुम्हाला तर.
आता मी इथं तव्यावर बनवणार आहे. माझा पॅन थोडासा खराब झालेला आहे त्यामुळे तव्यावरच बनवणार आहे. आणि तवा एकदम गरम झा झालेला आहे आणि आता तेल टाकून आपल्याला त्याच्यावरती पांगून घ्यायचे. इथं पहा आपल्या उत्तप्पाला अशी छान जाळी आलेली आहे आणि छोटे छोटेलेच बनवायचे. इथला मोठा फापट पसार आपल्याला करायचा नाही आहे, नाहीतर ते उलट नाही म्हणजे उलथता येणार नाहीत आपल्याला, ते मोडतात जास्त मोठ्याले केल्याच्या नंतर. तर छोटे छोटे बनवून घ्यायचे तर आणि दोन्ही साईडला एकदम छान ते भाजून घ्यायचे. तुम्हाला तुम्ही कडक बनवा किंवा आपले थोडेसे लूज जरी ठेवले तरी काय हरकत नाही. आणि खा कशासोबत तरी पण, आणि एकदा नक्की ट्राय करा. याच्यात काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त याच्यात मीठ आहे, कारण मी आरवसाठी बनवते, त्याला मिरची वगैरे नको आहे, त्यामुळे फक्त याचे मीठ. आता जो पहिला मी बनवला होता तो साधा बनवला होता फक्त मिठाचा, आणि याच्यात मी आता थोडासा कांदा, टोमॅटो आणि मिरची टाकलेली. मिरची वगैरे आपल्याला थोडंसं बारीक बारीक कापून घ्यायचं आहे, नाहीतर ते छान पकत नाही आणि थोडंसं मग फाटल्यासारखं होतो. तर आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे मिरची ते. आणि बाहेर थोडीशी मिरची ते टाकलेली छान दोन्ही साईडने पण आता पकलेला आहे तो. आणि हा एक टोमॅटो मिरची वगैरे टाकून बनवलेला होता माझ्यासाठी. पहा छान झालेला आहे. आणि आता खालच्या साईडने तो आहे पकत आहे आणि मस्त असे जाळीदार डोसे होणार आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा बरं का तुमच्या घरी, नाहीतर नुसतं पाहताल आणि काहीतरी करणार नाही आणि तुमचे नवरे म्हणते तुम्ही नुसता का बघता तर काही करत नाही, तर त्यांना नक्की करून घाला तुम्ही असं काहीतरी वेगळं. बनवलं होतं आरवसाठी फक्त मिठाचा आणि हा बनवलेला आहे माझ्यासाठी. थोडासा आता फाटला इथं तो करता करता हे पहा असे छान होणार आहे तर. आणि जेवढे पातळ होतील तेवढे कडक होतील. आता हे थोडेसे कडक झालेले, हा थोडासा मऊ झालेला आहे पण एकदम स्ट्रेची आहे पहा तुम्ही. तर एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा. आणि आपण भेटूया तशात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you for watching.